इचलकरंजीतील खंजिरे औद्योगिक वसाहतीत 2 दिवसांपूर्वी झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी 6 जणांना अटक केली असून त्यांच्याकडून व्हीएमसी मशीनचे आउटर रेसचे 56 नग, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि दुचाकी असा सुमारे 2.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला.
इचलकरंजी जवळच्या शहापूरमधील खंजिरे औद्योगिक वसाहतीत मनोज लोखंडे यांचा वर्षा इंडस्ट्रीज नामक कारखाना आहे. 12 मार्च रोजी रात्री या कारखान्यातून 1,12,000चे व्हीएमसी मशीनचे आउटर रेसचे 56 नग चोरट्यांनी लंपास केले होते. लोखंडे यांच्या फिर्यादीनुसार गुरुवारी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान चोरीचा माल विकण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी सूरज पाटील, गणेश अडेकर, शैलेश कुंभार, राजू वडर, सद्दाम सुतार, ऋषिकेश पाटील या 6 जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी वर्षा वर्कशॉपमधील चोरीची कबुली दिली. त्यांनी चोरलेले 56 नग, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा आणि दुचाकी असा सुमारे 2.5 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, बबन माळी, ज्ञानेश्वर बांगर, प्रमोद भांगरे यांचा सहभाग आहे.